बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी येते भिवंडीतून. येवईमध्ये आर.के. लॉजिस्टिक गोदामाला इथे पहाटेच्या सुमारास भीषण आग लागली. 2.5 तासानंतर आगीची धग ही अजूनही कायम असल्याचं कळतंय. या गोदामात परफ्यूम आणि कॉस्मेटिक साहित्य साठवलं असल्यानं आग अद्यापही धुमसतेच आहे. आग आटोक्यात आणण्यास अजूनही वेळ लागणार असून तोपर्यंत मोठं आर्थिक नुकसान होताना मात्र पाहायला मिळणार आहे.
मुंबई नाशिक हायवेवरील भिवंडी तालुक्यातील येवई गावाच्या हद्दीमधील आर.के. लॉजिस्टिक नावाचं मोठमोठे गोडाऊन्स आहेत. त्या गोडाऊन्समधील परफ्यूम कंपनीच्या स्टॉक ठेवलेला असलेला माल ठेवलेला असलेल्या गोडाऊनला भीषण आग लागली. पहाटे 4 वाजल्यापासून ही आग लागलेली आहे. याचे भिवंडी महानगरपालिका अग्निशामक दलाचे गाड्या मोठ्या प्रमाणात येऊन आगीवर नियंत्रण करण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. गोडाऊनला चारी बाजूनी भिंती आहेत, त्याच्यामुळे आग बाहेर पसरत नाहीये, पण आतमधील पत्रे सगळे खाली पडल्याने त्याच्या खाली माल दबलेला आहे, त्याच्यामुळे ती आग धुमसत राहिलेली आहे आणि ती आग आज गेले 8 तास होऊन गेले, उलटून गेले तरीही आग अजून पूर्णपणे विझलेली नाहीये. आग तसं नियंत्रण आहे, बाहेर पसरण्याची शक्यता नाही आहे. महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. मालाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. भिवंडीवरनं भूपेंद्र रामोणे, NDTV.